पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय तात्या, पांडुरंग परिवाराचे आणि भारतीय जनता पार्टीचे युवा नेते, ती सर्वच आजी माजी नगरसेवक, उपस्थित असणाऱ्या या परिसरातील सर्व युवा कार्यकर्ते, प्रामुख्यानं गेली अनेक वर्ष जो समाज वंचित राहिलेला आहे आणि त्या समाजासाठी निश्चित काम करणाऱ्या प्रधानमंत्री मोदीजींचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आज मी आपल्या समोर आलोय. मित्रांनो, देश स्वतंत्र झाल्यापासून 70-75 वर्षामध्ये या ठिकाणी मागासवर्गीय वंचित असणारा समाज, सफाई कामगार असणारा समाज, जो समाजातील सर्व कामे करणारा हा समाज, या समाजाला मुख्य प्रवाहात यावं म्हणून परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा सर्व समाजाचा विचार करून घटना लिहिली आणि या घटनेमध्ये त्या ठिकाणी या भारतातील श्रीमंत व्यक्ती कितीही श्रीमंत असेल त्याला सुद्धा एका मताचा अधिकार दिला आणि सामान्य गोर गरीब परिवारामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला सुद्धा एकाच मताचा अधिकार दिला. सर्वांना एका रांगेमध्ये आणण्याचं काम पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यामुळे मित्रांनो, एका सामान्य परिवारात जन्माला आलेलो मी कार्यकर्ता, त्या ठिकाणी एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आज लोकसभेची उमेदवारी मला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने दिली. हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळेच. मी जे काही होईल ते त्या ठिकाणी बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. त्यामुळे निश्चित या समाजातील सर्व घटकाला न्याय भेटला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टी काम करणारा पक्ष आहे. एकेकाळी गॅस श्रीमंताच्या घरामध्ये असायचे, बरोबर ना? त्या जुन्या काळामध्ये, जुन्या म्हणजे 10 वर्षापूर्वी जर बघितलं तर श्रीमंताच्या घरामध्ये गॅस असायचे. मोदीजींनी त्या ठिकाणी योजना आणली. त्या ठिकाणी अनेक माय माऊल्यांना डोळ्याला त्रास व्हायला लागले. डोळे त्या ठिकाणी कमी आयुष्यामध्येच डोळ्यांना त्या ठिकाणी अतिशय त्रास आणि वेदना व्हायला लागल्या महिलांच्या. त्यामुळे उज्ज्वला गॅस नावाची गरिबांसाठी योजना आणली आणि घराघरामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये 2 लाख परिवारामध्ये या ठिकाणी उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून गॅस दिला. नुसता गॅस दिला नाही तर त्याच्यावरती अनुदानही देण्याचं काम मोदीजींनी केलं. त्यामुळे मोदीजींना त्या ठिकाणी गोर गरीब कुटुंबातील माय माऊल्या कधीही विसरणार नाही. आपण जर पाहिलं तर एकेकाळी घरामध्ये शौचालय असणं, टॉयलेट बाथरूम असणं हे श्रीमंतांच्या घरामध्ये असायचं, परंतु मोदीजींनी या देशातील गोर गरीब जनतेसाठी शौचालयासारखी एक चांगली योजना आणली. या देशामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गरीब कल्याणाच्या योजना आणल्या.
त्या ठिकाणी अनेक परिवार असे होते की ज्यांनी बँकही कधी बघितले नाही. मोफत त्या ठिकाणी प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमातून घराघरामधील सर्वांचे बँक व अकाउंट उघडण्याचं काम केलं. हे फक्त मोदीजीने केलं. आपल्याला माहिती आहे की जेव्हा कोरोना होता आणि कोरोना काळामध्ये गोरगरीब जनतेला अनेक वेदना झाल्या, त्या ठिकाणी अनंत त्रास सहन करावा लागला. त्या ठिकाणी या देशामधील गरिबांना उपाशी झोपायची वेळ आली होती, परंतु मोदीजींनी त्या ठिकाणी सर्व गरीब परिवारातील लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये अन्नधान्य देण्याचं काम केलं, अतिशय मोफत अन्नधान्य देण्याचं काम केलं. गेली 70-75 वर्षाच्या इतिहासामध्ये प्रधानमंत्री मोदीजी एकमात्र पंतप्रधान आहेत, त्यांनी त्या ठिकाणी गरिबांना मोफत धान्य देण्याचं काम केलं. हे कोणीही केलं नाहीये. त्यामुळे ही निवडणूक मोदीजींनी गोरगरीब परिवारातील काही देशामध्ये लोकांना त्या ठिकाणी पैसे घेऊन वॅक्सिन दिल्या कोरोनाच्या, परंतु माझ्या गरीब कुटुंबातील सामान्य व्यक्तीला सुद्धा वॅक्सिन मोफत भेटली पाहिजे, त्याचा सुद्धा जीव आहे, त्याचा जीव वाचला पाहिजे, म्हणून मोदीजीने या देशातील 120 कोटी जनतेला कोरोनाची मोफत लस दिली आणि त्याच्यातून आपला प्राण वाचवायचं काम केलं. हे फक्त मोदीजीने केलं. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक त्या ठिकाणी एका सामान्य परिवारातील कार्यकर्ता म्हणून मी निवडणूक लढवतोय. तुम्ही सफाई कामगार आहे, तसे माझ्या आई वडिलांनी सुद्धा या सोलापूर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कारखान्यावर ऊसतोड कामगार म्हणून काम केलेलं आहे. एका कामगाराचा मुलगा, तुमच्यासारख्याच एका कामगाराचा मुलगा त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्याची राजकन्येच्या विरोधात निवडणूक लढवतोय. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये एका कामगाराच्या मुलाला हरवण्यासाठी ही सगळी मंडळी कामाला लागलेली आहेत. त्यामुळं कामगाराची ताकद काय हे आपल्याला येत्या काळामध्ये दाखवावं लागेल. मित्रांनो, गोरगरिबाच्या घरामध्ये विकासाची गंगा आली पाहिजे हा विचार घेऊन मोदीजी काम करतायत. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजना मोदीजींनी आणण्याचं काम केलं. त्यामुळे माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, या निवडणुकीमध्ये आपण त्या ठिकाणी मोदीजींनी जो विकास केलाय, इथले रस्ते असतील, उज्ज्वला गॅस योजना असेल, गोर गरिबांना दिलेल्या मोठ्या प्रमाणामधील सवलती असतील, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण मला आपले आशीर्वाद द्यावेत. आदरणीय मोठ्या मालकांनी या भागामध्ये विकासाची गंगा आणली. इथे असणाऱ्या नगरपालिका कर्मचाऱ्यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून फायदा झाला पाहिजे याचा विचार त्या ठिकाणी पंतांनी केला आणि त्यांच्याच मार्गावरती त्या ठिकाणी प्रशांत मालक परिचारक या भागातील जनतेवरती अतोनात प्रेम करतात. आपलंही प्रेम परिचारक परिवारावर मोठ्या प्रमाणात आहे, ते वेळोवेळी आपण सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे की आपण सर्वजण त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य गरीब परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याला साथ द्याल आणि येत्या काळामध्ये मोदीजींच्या विकासाला साथ द्याल, हीच मला या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करायची आहे. मी आपला.